तर आज आपण छान मटर पनीरची भाजी छानपैकी हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल करूया. त्यासाठी मटर घेतले, पनीर घेतले, मस्त की दही मिक्स करून घेतले, हळद मीठ मसाला टाकून घेतले, चवीनुसार घरचंच सगळं टाकून घेतलं साहित्य. आता छानपैकी परफेक्ट असं मस्त की मटर पनीरची भाजी करणार. त्यासाठी बघा कसुरी मेथी टाकून घेतलेली, छान चव येते बघा. एकदम हॉटेल स्टाईल घेण्यासाठी किंवा दही आणि कसुरी मेथीचा वापर केलाच पाहिजे. इथे छान मिक्स केलं आणि कढईमध्ये तेल टाकून लसूण टाकलेलं आहे आणि छानपैकी कांदाही टाकून घेतला आहे. टॅमॅटो परतून घेतलेलं, थोडंसं काळं वाटण टाकून घेतलेलं आहे, याच्यामध्ये छान मिक्स करून घेतलं. त्याच्यातही थोडंसं हिंग, हळद, मीठ, मसाला टाकून घ्यायचा आहे आणि आता टाकायची आपल्याला छानपैकी जी मिक्स केलेलं पनीर वगैरे आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मस्त तेल सुटसपर्यंत हा वाटण भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान तळून घ्यायचं आहे. आता त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि इथं बघा छानपैकी आपली सगळं सगळं मिक्स केलेलं ते टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं वाटणाचं पाणी टाकायचं आणि छानशी वाफ द्यायची. एकदम मस्त की शिजून आलं ना मटर आणि पनीर थोडं शिजून द्यायचं आहे. पाच दहा मिनिटात होणारी भाजी रेसिपी साधी सिंपल आहे, खूप सुंदर होते. चपातीबरोबर, लच्छा पराठाबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. मस्त की झालेले आहेत. तुम्ही नक्कीच करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त झालेली भाजी. चला तर मग पुन्हा भेटू नवीन तुम्हाला. तोपर्यंत बाय बाय.